हाय हॅलो नमस्कार सर्वांना, Sangita blouse designer या चॅनलवरती तुमचं खूप मनापासून पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि बघा मी इकडे ब्लाउज कटींग करायला घेते, 4 टक्स ब्लाउज आहे पण. आणि बघा इतकी सिंगल बॉडी आहे बाईची, बघू शकता तुम्ही. मी तुम्हाला छाती मापून दाखवते एक साईडचं, तर बघा 7.5च येतं आहे, बघू शकता तुम्ही. तर बघा हे 7.5 म्हटलं तर बघा 7.5 इथं असं डबल करायचं आहे आपल्याला. कितीची घडी येते, 15 आला दुसरी घडी. आणि आपल्याला 4 घडीचं करायचं आहे ना, तर छातीचा भाग 30 आलेला आहे, म्हणजे आपल्याला 30मधून 4 भाग करायचे ते एक घडी येते, एक भाग 7.5चा येतो. बघू शकता तुम्ही 7.5 इथं मी टिक केले आणि हा 2 इंच एक्स्ट्रा घेतोय बघा. तर असं काही मी आणि लंबाईला 15 घेते आणि इथं शोल्डर घेते 5.5 घेते शोल्डर. ही लंबाईला 15 आहे, बघू शकता तुम्ही. आणि बघा शोल्डर आता 5.5 घेतलेलं आहे, बघू शकता. आणि या मुंडा घेते 6 घेते आणि एक वरती टिक करायचं आहे. हा एक फ्रंट साईडला आणि एक बॅक साईडला येतो. बघा हा 6 घेतलाय, बघू शकता तुम्ही. आणि आता फिटिंग घेते 7.5 घेते. मी तुम्हाला बोलली ना की 30 छाती 30 आलेली, खूपच सिंगल बॉडीची बाई आहे. मग एक भाग 7.5चा येतोय. तर बघा मी तुम्हाला इथं माप लिहून दाखवते. आणि 2 इंच एक्स्ट्रा घेतोय फिटिंगसाठी. आणि बघा इकडे 7च घेते कमरेची फिटिंग, अर्धा इंच कमी करून घ्यायचं आहे. आणि इकडे 1.5 इंच घेते कमरेला एक्स्ट्रा. तर आता मी बघा तुम्हाला कापून दाखवते. हे बघा आता शोल्डर इथून कट करून घ्यायचं आहे आपल्याला, 2 भाग करायचे आहे. बघा हा एक झाला, हा बॅक साईडला काढून घेऊ, बॅक मतलब बॅक पार्ट आहे. आणि आता हा फ्रंट पार्ट आहे, बघू शकता तुम्ही. हे झोल येतं ना त्याच्यामुळे एक आवर्जून आपल्याला कापायचं आहे. आणि आता बघा पुढचा गळा मी तुम्हाला मापून दाखवते. तर बघा पुढचा गळा आहे, रुंदीला घेते 2.25 घेते, खूपच 2 नाही तर 2.25च घेऊ शकतो, कारण हे जे कस्टमरचं ब्लाउज आहे ना ते खूपच वीक आहे त्यांची बॉडी. आणि बघा इकडे पण मी 2.25च घेते, सॉरी 2 2.25च घेतलेलं आहे. आणि लंबाईला 6.5 घेते, कारण उंच आहे ती बाई. बघा असा गळ्याला काही मस्त गोल राऊंड दिलेला आहे बघा तुम्ही. आणि आता इथून आपल्याला हा पुढचा गळा कापून घ्यायचा आहे. आणि आता इथून पण 2 भाग करायचे आपल्याला.
आणि बघा हे सिंगल बॉडीचं आहे ना, म्हणून मी इथं हे 3.5 नाही घेत प्रत्येक वेळेस मी, कारण कसं मी तुम्हाला 3.5चं माप घेते तर इथं मी 3च घेते आणि इथं लंबाईला 3.5 घेते. हे 3 आहे, हे 3.5 आहे, बघू शकता तुम्ही. आणि हे इकडनं 2 घ्यायचं आहे, थोडं माप कमी होऊन जातं, कारण आपण जर हे 3.5वरती हा टक्स घेतला ना तर आपलं पूर्ण फिटिंगमध्ये हा टक्स इकडे जातो, एवढं हे मेन हे आहे. आणि आपला जो टकचा पॉईंट आहे ना तो बरोबर इथंच यायला पाहिजे आपला, म्हणून थोडं म्हणजे कस्टमरची बॉडी बघून त्याचं माप बघून आपल्याला हे ब्लाउज कटिंग करायचं राहतं. आणि बघा इकडे पण मी 2 घेतलेले आहे, बघू शकता. असं काही हा फ्रंट पार्ट तयार झालेला आहे. आणि आता बघा बॅक साईड मी तुम्हाला बॅकचा गळा कापून दाखवते मागच्या साईडचा. आणि बघा हे कस्टमरचं ब्लाऊज आहे, मी तुम्हाला बघा दाखवते किती आहे त्यांची पाट, अडीच आहे, तर अडीच आहे तर मी तुम्हाला इथं ती अर्धा इंच वाढून घेते, मी 3 घेते. आणि मी बघा इथं दोनचाच गळा कापते, कारण खूपच वीक आहे त्या बाईची तब्येत म्हणजे बॉडी. आणि बघा कारण आपण हा जर रुंदीला अडीच घेतला ना तो गळा पूर्ण असा फैलतो, घालायच्या टायमाला आपण जेव्हा ब्लाऊज वेअर करतो ना तर पूर्ण असं उतरतो, म्हणून इथं शोल्डर पण उतरतं आणि इथून पण असं वेगळंच झोल पडतो इथं. म्हणून आपण माप बघून किंवा कस्टमरचं मापाचं ब्लाऊज बघून किंवा बॉडी बघूनच आपण व्यवस्थित असं ब्लाऊज कटिंग करू शकतो. आणि बघा इकडे काही गोल गळा घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. सो नॉर्मल असा गळा कापायचा आहे, जास्त बी नाही, 2च्या तिकडे जाऊच द्यायचा नाही, 2च्या आतच घ्यायचा आहे आपल्याला. बघा असं मस्त छोटासा गळा तयार झालेला आहे रेडी, बघू शकता तुम्ही. ब्लाऊज मापाचं ब्लाऊज बी तुम्हाला दाखवते मी, किती असं छोटासा गळा आलेला आहे, बघू शकता. हे पण मीच शिवलेलं आहे, त्यांनी परत मला मापासाठी हेच ब्लाऊज पाठवलेलं आहे. म्हणजे याच्या अंदाजाने आपल्याला कळतं की ब्लाऊज त्यांना व्यवस्थित असं झालेलं आहे, म्हणून त्यांनी सांगितलं की सेम असंच बनवायचं आहे. मग म्हटलं त्याच मापाने मी कापते आता परत. तर बघा हा बॅक साईड बी आपला आता. आणि बघा आता लॉंग स्लीवसाठी मी कपडा घेतला आहे, हा कलर वेगळा झाला कारण हा कमी पडला मला कापड, त्याच्यामुळे हा ब्लाऊज पीस हा आहे. तर म्हटलं हे पण मॅच होतं आहे आणि हे पण मॅच होतं आहे, मग म्हटलं चला हेच घेऊन घेते आता मरून कलरचं, कारण आता चाल चालू कुठे जायचं घ्यायला. तर बघा मी तुम्हाला बाईचं स्लीवचं माप घेऊन दाखवते एक वेळेस परत, कितीची स्लीव आहे असं. बघा 10.5ची स्लीव येते, तर 10.5मध्ये आपल्याला 1 इंच वाढवायचं आहे. तर बघा 11.5 घेते मी इकडे स्लीव.
बघा 11.5 घेते, इकडे बी 11.5च घ्यायचं आहे आणि इकडे 3.5 वरती टीक करायची आहे. आणि परत तुम्हाला एकदा खाकीचं माप घेऊन दाखवते मी, त्याच्यावरून आपल्याला अंदाज येतो की किती फिटिंग करायची. असं शिलाईपासूनच माप घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा 7 सव्वा, परत तुम्हाला एकदम व्यवस्थित दाखवते. बघा तुम्ही शोल्डरपासून माप घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा 7 येतं आहे, बघू शकता तुम्ही. तर इथून मला 7 वरती टिक करायची. बघा तुम्ही, हे बघा इकडे 2 3 4 5 6 7 झाले बघा तुम्ही. आणि इकडे 1.5 इंच आपण फिटिंगला घेतोय आणि इकडे त्यांची ही फिटिंग आहे 4.5 आहे आणि 1.5 इंच मी एक्स्ट्रा घेते. तर बघा असं काही फिटिंग याच्यावरती आपली मेन शिलाई येते आणि ही एक्स्ट्रा शिलाई घेतोय आपण. तर एवढी काही लागत नाही, पण मी थोडं घेते कारण शिवता शिवता थोडंफार इकडे तिकडे कपडा होतो तर एक्स्ट्रा घेतलेलं बरं. आणि हा मच्छी कट घेतोय बघा, हे 3.5 घेतलेलं आहे याचं अंतर. खाकी बघू शकता तुम्ही. आणि असं व्यवस्थित बरोबर इथंच आपली फिटिंगची जे साईड शिलाई येईल. आणि बघा मी आता तुम्हाला कट करून दाखवते. बघा असं काही ब्लाऊज कलर थोडा वेगळा झालेला आहे, पण चालेल, ब्लाऊजला मॅचिंग होऊन जातं आहे. कारण याच्यामधले मला आहे ना आतरी निघाली या अस्तरमध्ये, त्याच्यामुळे मग मी ते साईडला ठेवून दिलं आणि दुसऱ्या कलरचं अस्तर घेतलं. तर त्या ब्लाऊजला दोघं कलर मॅचिंग होत आहे, थोडंफार चालतं इकडे तिकडे. आता नाही टाईमाला नाही राहत, मग काय करावं, करावं लागतं थोडंफार ॲडजस्ट. तर बघा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा आणि लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. तर चला नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू पुन्हा एकदा. तर चला इथंच थांबवते आजचा व्हिडिओ. बाय.